शरदचंद्रजी पवारांचं असं वक्तव्य म्हणजे हा टाइमपास आहे. शरदचंद्रजी पवार ओबीसी आरक्षणाकडे संवेदनशील भावनेनं पाहत नाहीत असा माझा आरोप आहे. शरदचंद्रजी पवार महाराष्ट्राचे जाणते नेते आहेत. गेल्या सात आठ महिन्यापासून या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती उद्भवली त्यावेळी शरदचंद्रजी पवार पद्धतशीर पद्धतीनं शांतपणे निमूटपणे त्यांनी बिहाइंड कर्टन मनोज जरांगे पाटील नावाच्या माणसाला उद्युक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शरदचंद्रजी पवार जर पुरोगामी नेते असतील तर त्यांनी इथल्या भटक्या विमुक्तांची त्यांनी भाषा बोलली असती, त्यांनी ओबीसीच्या सामाजिक मागासवर्गीयांच्या हक्क आणि अधिकाराविषयी ते बोलले असते. पण शरदचंद्रजी पवार मागच्या काही दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांनी सर्व पक्षीय नेत्यांची बैठक बोलवली होती. शरदचंद्रजी पवार आणि त्यांचा अलायन्स त्या बैठकीला गेला नाही. या प्रश्नाचे उत्तर शरदचंद्रजी पवारांनी द्यावीत. आणि आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि मग संसनातली काहीतरी वक्तव्य करायचं आणि टाइमपास करायचा अशा पद्धतीचं त्यांचं वर्तन गेल्या सात आठ महिन्याच्या कालावधीमध्ये राहिलेलं आहे.